आणि दीपकांचं भाषण ऐकण्यासाठी बरीच मंडळी या ठिकाणी आली होती. माईक, माईक. वस्ताद मला सांगत होते की आता दीपक आबांचं भाषण ऐकण्यासारखं होणार. आबांनी लईच नरमाईने घेतलं. लोकांची डिमांड आहे, तुमच्याकडून लोकांची काहीतरी अपेक्षा आहे.
मला आमदार केले, मी होतो उभा, तुमच्या ताब्यात दिले सगळं.
आणि काही मंडळींनी मागच्या काही महिन्यांमध्ये किंवा मागच्या काही महिन्यांपासून 50 वर्षाचा हिशोब मागायला चालू केलेला आहे. बाबांनो, स्वर्गीय आबासाहेबांचे एवढं उपकार आहेत या तालुक्यावरती, आपण मरेपर्यंत जरी आठवलं तरी ते कमी पडेल जीवन आपलं. स्वर्गीय आबासाहेबांनी 72च्या दुष्काळामध्ये या गावातली जी ज्येष्ठ मंडळी आज हयात आहे त्यांना जाऊन विचारा, या तालुक्यातल्या गोरगरीब जनतेच्या हाताला काम दिलं, काम मिळाल्यामुळं संसाराला पैसा मिळाला आणि इथली गोरगरीब जनता त्या अडचणीच्या काळात जीवन जगू शकली. 90च्या दशकामध्ये स्वर्गीय आबासाहेबांनी रोजगार हमीच्या माध्यमातून डाळिंबाच्या झाडांना अनुदान दिलं, ती झाडं लावण्यासाठी खड्डे खांदायला अनुदान दिलं आणि झाडं लावल्यानंतर त्यांच्या पाण्यासाठी ड्रीपच्या माध्यमातून त्या ड्रीपसाठी सुद्धा सरकारकडून अनुदान दिलं गेलं. मध्यंतरीच्या काळामध्ये तेल्यासारख्या रोगाने डाळिंबाला आजार आला आणि ती फळं खराब होऊ लागली. ज्या ज्या वेळेस तेल्याचा आजार आला, तेल्याचा रोग आला, त्या त्या वेळेस स्वर्गीय आबासाहेबांनी तत्कालीन सरकारकडे भांडून या तालुक्यातल्या कष्टकरी डाळिंब बागायतदार शेतकऱ्यांच्या खात्यावरती कोट्यावधीचं अनुदान देण्याचं काम स्वर्गीय आबासाहेबांनी केलेलं आहे. मागच्या 5 वर्षाच्या काळात डाळिंबाच्या बागा उद्ध्वस्त झाल्या आणि बागाच्या बागा उद्ध्वस्त झाल्यानंतर सुद्धा सन्माननीय माजी लोकप्रतिनिधींनी त्या विधानसभेच्या अधिवेशनामध्ये या तालुक्यातल्या कष्टकरी शेतकरी वर्गासाठी एकदाही उठून सरकारकडे अनुदानासाठी मागणी केली नाही, याच्या इतकं दुसरं दुर्दैव असू शकत नाही. याच तालुक्यातला एक शेतकऱ्याचं पोरग वडिलांची छत्रछाया लहान वयात हरवल्यानंतर परिस्थितीनुसार हॉटेलमध्ये वेटरचं काम केलं. परिस्थितीनुसार पडेल ते काम करून डाळिंब व्यवसायामध्ये यशस्वी झालं आणि कालांतराने प्लॉटिंगच्या व्यवसायामध्ये आसपासच्या तालुक्यामध्ये एक यशस्वी उद्योजक म्हणून नावारूपाला आलं. आणि त्या युवा सहकार्याला कोळा जिल्हा परिषद गटातल्या सर्व गावातल्या शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जिल्हा परिषदेच्या उमेदवारीला पाठिंबा दिला आणि शेतकरी कामगार पक्षाने तो कोळा गटाचा उमेदवार म्हणून जाहीर केला. आणि त्याच आपल्या सहकार्याला सन्माननीय बापूंनी एकेरी भाषेत उल्लेख करून किरणे असं संबोधलं गेलं आणि तुरुंगात टाकण्याची भाषा केली गेली. या तालुक्यातल्या गोरगरीब शेतकऱ्याच्या पोरांनी यशस्वी होणं चुकीचं आहे का? तो अवमान किरण पांढरेचा नसून माझ्यासारख्याला वाटतं की बापूंनी या तालुक्यातल्या तळागाळातल्या वाडी वस्तीवरच्या शेतकऱ्यांच्या पोरांनी यशस्वी होऊ नये म्हणून त्या शेतकऱ्याच्या पोराचा केलेला अवमान आहे. बापू, 9 तारखेला तालुका तुम्हाला त्याचं फळ दाखवल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं. आज सकाळपासून तुम्हाला वाटेल तुमचं नाव घेतलं नाही, पण सकाळपासून तात्या तुमच्याकडे तुम्ही सांगितली कसली तर क्लिप आली म्हणून बसल्यावर. या गटाचे समोरचे उमेदवार, त्यांचे बालपणाचे मित्र आणि त्यांचं झालेले संभाषण आपल्या सगळ्यांच्या मोबाईलवरती आलेलं आहे. त्याच्या अगोदरची एक गोष्ट सांगतो. 2022 सालामध्ये जवळचं गाव आहे लक्ष्मीनगर, तर त्या लक्ष्मीनगरच्या बाड कुटुंबातल्या लोणारी समाजाच्या शेतकऱ्याच्या कुटुंबातल्या एका व्यक्तीने सन्माननीय तत्कालीन लोकप्रतिनिधीला संध्याकाळच्या वेळेस फोन केला आणि सांगितलं, बापू आम्हाला लाईट द्या. बापूंनी काय बोललं गेलं या ठिकाणी माता भगिनी आहे, बोलणं उचित नाही आणि आपल्याला कोणाला टीका करायची गरज नाही, पण वास्तव आपल्या समोर आलं पाहिजे म्हणून हे सांगणं खूप गरजेचं आहे. आणि बापूंनी जे काय संभाषण त्या लोणारी समाजाच्या शेतकऱ्याच्या कुटुंबातल्या व्यक्तीशी केलं हे कुणी खपवून घेतलं नसतं, एवढा अवमान एका शेतकऱ्याचा बापूंनी केला. आणि तीच परिस्थिती, तीच दादागिरीची भाषा आज लोटेवाडीच्या समोरच्या उमेदवाराकडून होत होती. ती मोबाईलवरती आले, चौकात कापड करून तुझी चमडी शिवाय ठेवणार नाही. अजून इलेक्शन व्हायचं आहे, मतदान व्हायचं आहे, मतदानानंतरचा निकाल यायचा आहे. आणि आज जर अशी भाषा त्या उमेदवाराची असेल, बापूंसारख्या लोकप्रतिनिधी म्हणून घेणाऱ्या त्या लोकप्रतिनिधीची असेल, तर ही कदापिही शेतकरी कामगार पक्ष आणि बाबासाहेब देशमुख खपवून घेणार नाही. या तालुक्यामध्ये स्वर्गीय आबासाहेबांनी 50-60 वर्ष राजकारण करत असताना आणि 97 सालापासून सन्माननीय दीपक आबांनी आबासाहेबांना साथ दिली आणि या कार्यकाळामध्ये 11 वेळा तुमच्या 3-3 4-4 पिढ्यांच्या आशीर्वादाने आबासाहेब विधानसभेमध्ये गेले, 2 वेळा कॅबिनेट मंत्रीपद होते, पण साहेबांनी कदापि या तालुक्यातल्या गोरगरीब जनतेवरती अन्याय होऊ दिला नाही. कदापि दादागिरीची आणि दडपशाहीची विचार सुद्धा या तालुक्यामध्ये डोकावर करू दिला नाही. आज तुमच्या पक्षांचं सरकार आहे आणि तुम्ही आमच्यासारख्या शेतकरी कामगार पक्षाच्या गरीब कार्यकर्त्याला जर तुरुंगात टाकायची भाषा करत असाल, गरीब कार्यकर्त्याला चौकात दडवण्याची भाषा जर करत असाल, तर बाबासाहेब देशमुख जिवंत असेपर्यंत ही दडपशाही कदापि या तालुक्यामध्ये डोकं वर काढून देणार नाही, हा माझा तुम्हाला विश्वास आहे. आता बसल्यावर अजून एक क्लिप आली आहे. जिल्हा परिषदेचे समोरचे पॅनलचे उमेदवारांचे लहान भाऊ, काय मला वाटतंय महूद असा गट आहे वकील साहेब, राहिलेल्या 2-3 दिवसात अजून काय काय तुम्ही बाहेर काढताय लोटेवाडीकर. त्या लहान भावाची भाषा अशी आहे, अशा सभेतून दादागिरीची भाषा आहे. माझ्या कार्यकर्त्याला जर कोण त्रास दिला तर घरात घुसून मारेल. ही भाषा या दोन्ही भावाची जर अशी असेल तर बाबांनो, हा तालुका शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा आहे, पुरोगामी विचाराचा आहे. स्वर्गीय आबासाहेबांनी 50-60 वर्ष या तालुक्यामध्ये शांतता नांदण्यासाठी अहोरात्र कष्ट घेतलंय. परंतु तात्या काय केलं आहे? आज जर घरात घुसून मारण्याची कोण जर भाषा करत असेल तर या महूद गटातल्या सर्व मतदार बंधू भगिनींना माझी विनंती आहे, बाबांनो, अजून वेळ गेली नाही, गांभीर्याने घेण्यासारखा हा विषय आहे. आता दीपक बाबा तुम्ही सांगितलं डाम काय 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 काय, हो बाबा डीपी डाम काय तर म्हणलं की तुम्ही भाषणात. नोव्हेंबर 2024 साली विधानसभेचे तिसऱ्या आठवड्यात इलेक्शन होतं.
आणि पहिल्या आठवड्यात त्यांनी डरकाळ्या फोडल्या की 4.5 कोटीचा निधी आणला, विकास कामं झाली. दुसऱ्या आठवड्यात तो आकडा वाढून 5,000 कोटीवर गेला. 20 तारखेला मतदान होतं. 13-14 तारखेपासून यांनी सांगायला चालू केलं, 6,000 कोटीचा विकास निधी आणला गेला. आम्हा 23 तारखेला पराभव झाला आणि पराभवानंतर चिकमहूदमध्ये चिंतन सभा झाली, चिंतन. आणि चिंतन सभेमध्ये मतं कशी आपली गेली याचा विचार करण्यापेक्षा तो आकडा 6,000 कोटीवरून 7,000 कोटीकडे नेला गेला. आणि समोरच्या उमेदवारांनी सांगितलं, बाबासाहेबाच्या चष्म्याच्या काचा बदला, त्या चष्म्याच्या काचामधून बाबासाहेबाला झालेला विकास दिसत नाही. या ठिकाणी त्यांच्या गावचे सन्माननीय सुभाष भोसले जरा बाहेर बसून ऐकते, मला सांगितलं मी इथंच आहे, काळजी करू नका. 4,500 कोटी ते 7,000 कोटी एवढी संख्या पैशाच्या रूपात तुम्ही या तालुक्याला आणली. त्या सुभाष भोसलेला तुम्ही आमदार असताना टँकरनी त्या चीक मौजातल्या गोरगरीब जनतेला पिण्याच्या पाण्याची सोय का करावी लागली? आज इटकीचे इथं आमचे सहकारी आहेत, इटकीला प्यायला पाणी नाही. मगाशी बाळदादांनी सांगितलं, चिकमौजात एक आता रस्ता टाकून दिलाय. बाबांनो, आज रस्ते, डीपी, तारा, डाम टाकण्याची परिस्थिती का आली? जर एवढा तुम्ही विकास केला असता तर आज माझ्या वाट्याला या मागण्या आल्या नसत्या. मग पैसा गेला कुठं? तर मला वकील साहेबांनी महिमामध्ये एक गोष्ट सांगितली, ती मौजात सांगायला विसरले. मौजात फक्त चिक मौजातलं सांगितलं, महिमामध्ये सांगितलं काय पुणे मुंबईला काय म्हणणार, पुणे मुंबईला काहीतरी संपत्ती करून ठेवली म्हणे आणि महिन्याला त्याचं भाडं येत. बाबांनो, या ठिकाणी ज्या ज्या गावात तुमच्या गटातल्या डाम टाकलेले डीपे तू म्हणत असतील तर बिनधास्त घ्या. 7 तारखेला सकाळी 7:30 वाजता मतदान सुरू होणार आहे आणि 7 तारखेच्या सकाळच्या 7 वाजेच्या आत जर पडलेलं डाम उभा झालं आणि त्या डामाला जर तारा ओढल्या तर 8 तारखेपासून बाबासाहेब देशमुख राजकारण सोडून राजकारण. उद्या सभा इथं सांगतील आमची सत्ता आहे, आम्ही हे करू, आम्ही ते करू. उद्या त्याला मला असं समजलं, एक आम्हाला सांगितलं मला आता कुठले शिंदे साहेब, पंढरपूरच्या शिंदे साहेब एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहेत MSCB चे, त्यांनी स्टेटमेंट दिले, पत्रकार गेले होते, डाम पोल काय तुमचं डीपी उभा करता येते का? त्यांनी सांगितले परमिशन असल्याशिवाय, प्रशासकीय मान्यता असल्याशिवाय बेकायदेशीर कुणी खाली काय आणून टाकलं तर 100% ते उभा करता येत नाही, डीपीला कनेक्शन देता येत नाही. आबा आता लोकांचं म्हणणं आहे पुढचं येणार काय करायचं, पुढच्याकडून, पुढच्या उमेदवाराकडून येणाऱ्याचं काय करायचं? गबाळ येणार आहे. आबा मान हलवतील म्हणजे तुम्हाला इशारा कळालेला असेल. जाधव साहेब आहेत आबा गटाचे. आबा तुमच्या गटाची माणसं लय हुशार आहेत. त्यांनी दोन वेळा काय सांगितलं अध्यक्ष की 97 साली जी जी माणसं आबासोबत होती ते तिन्हीचे तिन्ही अध्यक्ष इथंच आहेत. मी हळूच कानात विचारलं, बाकीची कुठं आहेत?
त्यांनी सांगितलं, हे मला बोलता येत नाही, तुम्ही आबांना बोला. मी आबांना बोललोय, काळजी करू नका. उद्या त्याला सांगतील, स्टेटमेंट आलंय वाटतं वकील साहेब, एआयचं त्याचं स्टेटमेंट आलंय. बाबांनो, मी वैद्यकीय क्षेत्रामध्ये सुपर स्पेशालिटी केली आहे. म्हणजे पहिलं MBBS 6 वर्षाचं, 5.5 वर्षाचं, त्याच्यानंतर 1 वर्ष MOC, त्याच्यानंतर 3 वर्ष पोस्ट ग्रॅज्युएशन आणि त्याच्यानंतर 3 वर्ष DNB. 12वी नंतर 12-13 वर्ष शिक्षण घेतलंय. जरा थोडी थोडी इंग्लिश बी कळते असं होऊन, कारण AI technology या देशात नाही, या जगामध्ये चालू आहे AI technology. उद्या कोणतरी येऊन म्हणतील, सभेमधून डगाळ्या फोडतील की ते संभाषण आमचं नाही, ते संभाषण AI टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून हे बनावट संभाषण आहे. बाळांनो, आबासाहेबांचं आपण एक क्लिप बनवली AI टेक्नॉलॉजीनं, ती तुमच्यापर्यंत पोहोचली. त्यामध्ये फक्त एका माणसाचा आवाज येतो आणि तो आवाज जर आला तर तो काय तंतोतंत जुळत नाही. हे दोन्ही आवाज AI टेक्नॉलॉजीचे नाही, हे दोन्ही आवाज हे ज्यांनी संभाषण केलं त्यांचेच आहेत आणि ते दोघंही लहानपणापासूनचे बालमित्र होते. आता काही कारणास्तव त्यांच्यात दरी निर्माण झाली, कारण दादागिरीची भाषा या तालुक्यात कुणी सहन करत नाही. त्याच्यामुळे उद्या त्याला कोणतरी येईल, सांगतील ही क्लिप चुकीची आहे. आता वकील साहेब, तुमचं कौतुक करायला पाहिजे तुमच्या गावाचं. अजून आता ऑडिओ नाही, नुसतं ऐकायचं नाही, आता बघायची सुद्धा क्लिप आली आहे असं मला वकील साहेबांनी कानात सांगितलं. बघायची क्लिप म्हणजे त्यांचे लहान भाऊ सभेमधून घरात घुसून मारण्याची भाषा करतात.
बाबांनो, लवकर सावध व्हा. या तालुक्याला आणि तुमच्यासारख्या कार्यकर्त्यांना स्वर्गीय आबासाहेबांनी तर हाताच्या फोडासारखं जपलेलं आहे. आज जर आपण अशी संधी सोडली तर भविष्यात तुम्हाला इथं चौकात बसून हसताना बागडताना तुम्हाला कुणी लोक दिसणार नाही. सत्ताधाऱ्यांचे शासन आहे म्हणून जर ते दडपशाही करत असतील, दादागिरी करत असतील, तर या दडपशाहीला आणि दादागिरीला वेळ संपवण्याची गरज आहे. आणि म्हणून येणाऱ्या 7 तारखेला प्रत्येक मतदान केंद्रावरती असे डमी, हे डमी बॅलेट आहे, मतदान केंद्रावरती असं बॅलेटचं मशीन असणार आहे. वरच्या रखान्यामध्ये जिल्हा परिषद उमेदवारांची नाव आहे आणि 4 नंबरला सन्माननीय बाळासाहेब महादेव ढाळेंचं नाव आहे. या गणामध्ये महूद पंचायत समिती गणामध्ये 3 नंबरला मनीषा हरिदास येडगेंचं नाव आहे आणि चिकमहूद गणामध्ये राकेश राजेंद्र कदम यांचं 3 नंबरला नाव आहे. या तिघांच्या नावासमोरचं चिन्ह आहे नारळ. नारळासमोरचं बटन दाबून आपण मतदान रूपी आशीर्वाद द्यावा आणि मतदान रूपी आशीर्वाद द्यावा एवढी विनंती करतो. आपण मोठ्या संख्येनं मायक्का देवीची यात्रा असताना सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहिला, त्याबद्दल तुम्हा सर्वांचं अंतःकरणपूर्वक आभार मानतो. आणि 28 जानेवारीला
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.